नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे अरुताज लाईफ. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ॲट्रॅक्टिव्ह आणि युनिक लटकन कसे बनवायचे. तर हे मी काही आयडियाज आहेत माझे जे मी ट्राय केले आहेत, न्यू आहेत. सो त्यामध्ये आपण चार प्रकारचे वेगळे पर्ल्स वापरलेले आहेत. सर्वात पहिलं तर सगळ्यात छोटा पर्ल वापरलेला आहे जो पूर्ण डिझाईनमध्ये आपल्याला जास्त करून वर्क होणार आहे. त्यानंतर आहे हा मीडियम साईजचा पर्ल जो की आपल्याला 3च लागणार आहे. त्यानंतर आहे हा रॅस्पबेरी पर्ल, त्याच्यामध्ये तुम्हाला असे पॅटर्न्स दिसून येतात. तो वाला पर्ल आपल्याला 4 लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत गोल्डन ड्रॉप बीट्स जे आपल्या एंडिंगला लागणार आहेत. त्यानंतर याचा पॅटर्न सिम्पल आहे. आपण स्टार्टिंगला एक रिंग तयार करायची आहे 12 छोट्या पर्ल्सची. त्यानंतर आपल्याला हा जो मीडियम साईजचा पर्ल आहे तो घ्यायचा आहे. त्याचा होल मोठा असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी 4 पर्ल्स टाकणार आहोत, हे छोटेवाले, कारण आपण जर साईडलाच फक्त पर्ल्स टाकले तर ते पूर्ण डिझाईन कंप्लीट झाल्याच्यानंतर ते त्या पर्ल्सच्या आतमध्ये जात आहेत, त्यामुळे ते एक चुकीचा लुक येतो आहे, बरोबर नाही दिसत आहे. त्यामुळे आपण ऑलरेडी इथे 4 ॲड करणार. अशा प्रकारे आपण इथे 8 पर्ल्स वापरणार आहोत. मग इथे 2 रॅसबेरी पर्ल्स, मग इथे एक पर्ल ॲड करणार आहोत, जो पॅटर्न हा आहे असा. अतिशय सुंदर असा पॅटर्न दिसत आहे, ज्याला आपण पूर्ण भरगच्च गोल्डन जी साडी असते पार्टीवेअरची, त्याच्या ब्लाऊजच्या लटकनला आपण वापरू शकतो, त्याच्या साडीच्या पदराला आपण वापरू शकतो, किंवा कोणताही कुर्ता असेल त्याच्यामध्ये पर्लचं वर्क ऑलरेडी असेल त्याला आपण हे लटकन बॅकला अतिशय सुंदर असं दिसतं, ते एकदम लाँग असं आहे. त्यानंतर आपण कोणताही पार्टीवेअर गाऊन असो किंवा लेहंगा असो, लेहंगा देखील आपला गोल्डन कलरचं जर वर्क असेल तर अतिशय सुंदर असं लुक क्रिएट होतो या लटकननी. त्यानंतर आपल्याला हा पॅटर्न नीट समजून घ्यायचा आहे. सिम्पल पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार, स्टार्टिंगला ही रिंग बनवली, त्यानंतर आपण 8 पर्ल्स घेणार. 8 पर्ल्स असे घेणार की स्टार्टिंगला आपण 2 पर्ल्स ॲड केले, 4 पर्ल्स ॲड केले की हा जो मोठा पर्ल आहे तो ॲड करणार. तो मोठा पर्ल ॲड केल्यानंतर आपण वापस अजून 2 ॲड करणार. हा एवढाच पॅटर्न आधी आपण क्रिएट करणार. त्याच्यानंतर आपण हा रासबेरी पर्ल घेणार, मग आपण वापस इथे 8 पर्ल्स घेणार. 8 पर्ल्स असे घ्यायचे आहेत की आधी 6 पर्ल्स घ्यायचे, 6 पर्ल्स आणि मग हा मोठा पर्ल घ्यायचा. तो मोठा पर्ल त्या 4 पर्ल्सच्या आतमध्ये घुसून जातो, त्यामुळे मग वापस आपण 2 पर्ल्स ॲड करतो आणि मग वापस हा रॅसबेरी पर्ल ॲड करतो, मग वापस 2 छोटे पर्ल्स. मग एंडिंगला काय होतं, हा जेव्हा लूप कंप्लीट होतो त्यावेळेस आपली जी सुई असते ती इथे येते. मग आपल्याला पूर्ण हा राऊंड वापस सुईने, नुसते सुईने इथपर्यंत आणावा लागतो.
त्यानंतर मग आपण सेम त्याच पद्धतीने हा पण राऊंड कंप्लीट करतो. हा राऊंड कंप्लीट केल्याच्या नंतर आपली जी सुई असते ती इथे येते बरोबर मधोमध. तर मधोमध सुई आल्याच्या नंतर आपण वापस त्या सुईला इथपर्यंत आणतो. मग इथे आणल्याच्या नंतर आपण काय करतो, आता इथे जॉईंट आहे, इथं ड्रॉइंग काढल्यामुळे आपल्याला वेगळं वेगळं दिसतात मोती, बट इन प्रॅक्टिकल जेव्हा आपण हे वळतो त्यावेळेस हे एकामेकांवरती ओव्हरलॅप होतात मोती. मग तेव्हा काय करायचं आहे, हा जो एक मोती आहे इथला ह्याला जोडून जो मोती आहे त्या मोतीमध्ये आधी एक सुईचा धागा ॲड करायचा. त्यानंतर मग आपण 10 मोती घ्यायचे आहेत, असं एक हाफ रिंग क्रिएट करायची आहे. आणि वापस हा जो एंडिंगचा रॅसबेरीचा मोती आहे रॅसबेरीच्या खालचा त्यामध्ये टाकायचा आहे आणि मग तिथून वापस खाली घ्यायचा आहे. मग तिथून खाली घेतल्याच्या नंतर मग आपण 2 मणी सोडून, इथं पाहू शकता तुम्ही 2 मणी सोडून आपण ही वाली लाईन क्रिएट केलेली आहे. मग ह्या वाल्या लाईनमध्ये आपण 15 मोती ॲड करणार आहोत आणि खाली हा गोल्डन ड्रॉप बीड ॲड करणार आणि एंडिंगला एक मोती ॲड करणार छोटासा. ही 15ची लाईन असणार आहे अशी. त्यानंतर मग ही लाईन क्रिएट करणार आहोत. या लाईनमध्ये आपण काय करू, स्टार्टिंगला 4 मोती घेणार आहोत. त्यानंतर मग हे पॅटर्न क्रिएट करायचं आहे आपल्याला, बीड्स मोती बीड्स. त्यानंतर मग 6 मोती घ्यायचे आणि हे खालचं जे पॅटर्न आहे ते क्रिएट करायचं. ते झाल्याच्या नंतर मग आपण एक प्लेन लाईन घेणार आहोत. म्हणजे स्टार्टिंगला आपण 15 घेतलं, मग हे पॅटर्न क्रिएट केलं. त्यानंतर आपण 18 घ्यायचं आहे. 18 घेतल्याच्या नंतर मग वापस आपण हे पॅटर्न क्रिएट करायचं आहे, पण हे थोडंसं खाली पॅटर्न क्रिएट करायचं आहे. मग त्यासाठी आपण आधी स्टार्टिंगला वरती 10 मोती घ्यायचे, मग हे पॅटर्न क्रिएट करायचं, मग खाली 8 मोती घ्यायचे. 8 मोती घेतल्याच्या नंतर खाली हे शुगर बीड्स येणार. मग हा सर्वात मोठावाला लाईन झाल्याच्या नंतर हे जे मागचे 3 लाईन्स आहेत ते वापस इथेच करायचे आहेत असे. सो असा एक पॅटर्न तयार होतो आणि हे एक लटकन तयार होतं. अतिशय सुंदर असं लटकन दिसतं आणि तुम्ही कोणत्याही मोतीच्या गोल्डनच्या वर्कवाल्या ड्रेसवरती तुम्ही यूज करू शकता. होप हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला. तर तुम्हाला असेच व्हिडिओज पाहायचे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अरुताज लाईफ या चॅनलला. मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच इंटरेस्टिंग आणि युनिक लटकनसोबत. टिल then stay safe आणि क्रिएटिव्ह राहा.